नमस्कार मित्रांनो, आज आपण भेटणार आहोत आपले लाडके बाबूजी यांना. बाबूजी म्हणजे सुधीर फडके, स्वरगंगेचे अमर गायक. सुधीर फडके ज्यांना मराठी संगीत विश्वात आदराने बाबूजी या नावाने ओळखले जाते, ते केवळ एक गायक किंवा संगीतकार नव्हते, तर ते मराठी भावगीत आणि चित्रपट संगीताचे एक चालते बोलते विद्यापीठ होते. त्यांच्या स्वरांनी मराठी मनावर अनेक दशके अधिराज्य गाजवले आणि आजही त्यांची गीते रसिकांच्या मनात घर करून आहेत. सुधीर रामचंद्र फडके यांचा जन्म पंचवीस जुलै एकोणीसशे एकोणावीस रोजी कोल्हापूर येथे झाला. त्यांचे वडील चित्रपट निर्मिती व्यवसायात होते, त्यामुळे कलेचे वातावरण त्यांना लहानपणापासूनच मिळाले. मात्र संगीताची आवड त्यांना उपजातच उपजतच होती. त्यांनी गाण्याचे प्राथमिक धडे दत्ताराम बोडस यांच्याकडे घेतले आणि नंतर प्रख्यात गायक व संगीतकार गजाननराव वाटवे यांच्याकडून संगीताचे सखोल ज्ञान घेतले. बाबूजींनी सुरुवातीच्या काळात प्रभात फिल्म कंपनीमध्ये संगीत सहाय्यक म्हणून काम केले. याच काळात त्यांनी आपले संगीत कौशल्य विकसित केले. त्यांनी अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटांना संगीत दिले, परंतु मराठी चित्रपटसृष्टीत आणि भावगीत क्षेत्रात त्यांनी मिळवलेली ख्याती अभूतपूर्व आहे. सुधीर फडकेंचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या आवाजातील गोडवा, स्पष्ट शब्दोच्चार आणि भावपूर्ण गायकी. त्यांनी संगीतबद्ध केलेली आणि गायलेली अनेक गीते अजरामर झाली आहेत. भावगीते: ज्योती कलश झळके, हा छंद जीवा, आज मी अजुनी, सखी मंद झाल्या तारका, धुंद येथ मी धुंद येथ तू यांसारखी त्यांची भावगीते मराठी माणसाच्या मनात कोरली गेली आहेत. तर चित्रपट संगीत, त्यांनी जगाच्या पाठीवर, मुंबईचा जावई, हा माझा मार्ग एकला अशा अनेक चित्रपटांना संगीत दिले. बाळा जोजो रे, तुझं स्वप्नी पाहिले मी यांसारखी गीते प्रचंड लोकप्रिय झाली. गीत रामायण आणि राष्ट्रीय योगदान. बाबूजींच्या कारकिर्दीतील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे गीत रामायण. गदी माडगुळकर यांच्या लेखणीतून उतरलेल्या आणि सुधीर फडकेंच्या संगीताने सजलेल्या गीतरामायणाने मराठी संस्कृतीवर अमीट छाप सोडली. घरोघरी सकाळच्या वेळी बाबूजींच्या आवाजातील गीत रामायण ऐकले जात असे. हे केवळ एक संगीत संमेलन नव्हते, तर एक सांस्कृतिक चळवळ बनली. त्यांनी केवळ मनोरंजनच केलं नाही, तर भारतीय स्वातंत्र्य चळवळीतही योगदान दिले. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अनेक कवितांना त्यांनी संगीत दिले आणि त्याद्वारे देशभक्तीची भावना जागृत केली. पुरस्कार आणि सन्मान. त्यांच्या अतुलनीय योगदानासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले, ज्यात राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि अनेक प्रतिष्ठित संगीत पुरस्कारांचा समावेश आहे. सुधीर फडके हे केवळ एक गायक नव्हते, तर ते मराठी संगीताचे एक दैवत होते. त्यांच्या संगीताने आणि स्वरांनी मराठी माणसांच्या आयुष्यातील अनेक क्षण अधिक सुंदर केले.
बाबूजींनी खरंच खूप मेहनत घेतली व त्यांचे नशीब त्यांना साथ देत नव्हते. त्यांच्या आत्मचरित्रात त्यांनी तसा उल्लेख देखील केलेला आहे. परंतु गदिमांच्या गीतरामायणांनी आणि भुसावळकरांनी त्यांना भरपूर साथ दिली. उत्तर काळात त्यांची प्रगती झाली. एकोणतीस जुलै दोन हजार एक रोजी बाबूजींनी या जगाचा निरोप घेतला, परंतु त्यांचे संगीत आजही तितकेच ताजेतवाने आणि प्रेरणादायी आहे. मराठी संगीत असेपर्यंत सुधीर फडके हे नाव रसिकांच्या हृदयात कायम राहील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि हो, जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा एकदा भेटूया एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.